राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी पार्टी युवक उपाध्यक्ष सांगली जिल्हा आकाराम पप्पू कोळेकर व कोळेकर मित्र परिवार. मिरजेत बांधकाम काम करत असताना अंगावर भिंत कोसळून एका कामगाराचा मृत्यू, दोघे जण गंभीर जखमी. मजुराच्या मृत्यूला जबाबदार कोण असा प्रश्न निर्माण होत आहे. मिरज लोणी बाजार येथे आज दुपारी इमारतीचे बांधकाम करत असताना भिंत कोसळून तीन मजूर जागीच गाडले गेल्याची घटना घडली. यावेळी नागरिकांनी या जखमी मजुरांना मलव्यातून बाहेर काढून मिरज शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. या दुर्घटनेमध्ये एक गंभीर जखमी झालेला आहे. एक बांधकाम मजूर जागीच ठार झाला आहे, तर दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. लोणी बाजार येथील राजू चोघू यांच्या जागेत योगिता कंस्ट्रक्शन यांचे चार मजली इमारतीचे बांधकाम सुरू आहे. इमारतीचे विटाचे बांधकाम करणाऱ्या मजुराच्या अंगावर विटांची भिंत कोसळून तीन मजूर खाली गाडले गेले होते. त्यामध्ये धोंडीराम लांडगे राहणार मिरज, सिद्धना पुजारी राहणार खाजाबस्ती मिरज हे दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत, तर तमन्ना कमळे राहणार कागवाड हा भिंत कोसळल्याने जागीच ठार झाला आहे. योगिता कंस्ट्रक्शनच्या धोकादायक बांधकामामुळे आज एका मजुराचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. महापालिका शेजारी काही अंतरावर ही घटना घडल्याने महापालिका गांधारीच्या भूमिकेमध्ये असल्याचे दिसून येत आहे. आज या अपघाताला जबाबदार कोण असा संतप्त सवाल नागरिकांच्यातून येत आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.